नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत गिरी Marathi Marg चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे दूध व्यवसायासाठी Dairy farming कर्ज योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला 5 लाखांपर्यंत कर्ज मिळणार आहे. याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, भारतामध्ये डेअरी उद्योग ग्रामीण अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा घटक आहे. शेतकरी आणि पशुपालकांना सक्षम करण्यासाठी सरकार आणि विविध वित्तीय संस्थांमार्फत Dairy farming loan योजना दूध उत्पादकांना देत आहेत. या योजनांचा उद्देश डेअरी उद्योगाचा विकास करणे, दूध उत्पादन वाढविणे आणि ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी निर्माण करणे आहे. जर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर संपूर्ण व्हिडिओ बघणे अत्यंत आवश्यक आहे. सर्वात अगोदर यामध्ये लोनचे प्रकार बघूया. पहिला प्रकार तो म्हणजे government supported loans. National Bank for Agriculture and Rural Development म्हणजे NABARD आणि नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड म्हणजे NDDB सारख्या संस्थांद्वारे डेअरी फार्मिंगसाठी आर्थिक मदत दिली जाते. या योजनांमध्ये शेतकऱ्यांना लोनसोबत तांत्रिक मदतही दिली जाते. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे private banks loan. HDFC bank आणि स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI या बँकांसारखे अनेक व्यावसायिक बँका देखील डेअरी फार्मिंगसाठी विशेष लोन उत्पादने प्रदान करतात. या लोनचा वापर पशुधन खरेदी, पायाभूत सुविधा विकसित करणे आणि इतर ऑपरेशनल खर्च व्यवस्थित करण्यासाठी केला जाऊ शकतो. मित्रांनो, आता नेमकं या डेअरी फार्मिंग कर्ज योजनेसाठी पात्रता काय हवी आहे? तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडला असेलच. तर मित्रांनो, डेअरी फार्मिंग क्षेत्रात सहभागी असलेली कोणतीही व्यक्ती किंवा संस्था या योजनेअंतर्गत कर्ज घेण्यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये छोटे आणि अल्पभूधारक शेतकरी ते मोठे व्यावसायिक यांचा समावेश असू शकतो. डेअरी सुविधा स्थापित करण्यासाठी स्वतःची जमीन मालकी किंवा भाडेपट्ट्याचा पुरावा आवश्यक आहे.
चांगला कर्ज परतफेड इतिहास आणि चांगला सिबिल स्कोअर लोन मंजुरीसाठी महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे चांगल्या अटींवर लोन मिळू शकते. यासोबतच या कर्ज योजनेसाठी अर्ज करताना एक सुव्यवस्थित बिझनेस प्लॅन सादर करणे आवश्यक आहे. या बिझनेस प्लॅनमध्ये तुमच्या डेअरी फार्मिंगचे कामकाज, वित्तीय अंदाज आणि व्यवस्थापन धोरणांचा समावेश असतो. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे नेमके कोणती? सर्वात अगोदर आपल्याला आयडेंटिटी प्रूफ पाहिजे. यामध्ये तुम्ही तुमचे आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा पासपोर्ट सादर करू शकता. दुसरं म्हणजे ॲड्रेस प्रूफ. यामध्ये वीज बिल किंवा मालमत्तेचे कागदपत्र जसे की सातबारा आट उतारा सादर करावा लागेल. तुमच्या बँक खात्याचे एक वर्षाचे स्टेटमेंट आणि आयकर रिटर्न पावती किंवा झेरॉक्स. डेअरी फार्मिंग कामकाज आणि वित्तीय अंदाजाची सविस्तर माहिती असलेला बिझनेस प्लॅन. याचबरोबर जमीन मालकी किंवा भाडेपट्ट्याचा पुरावा. मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेचा अर्ज करायचा असेल तर वरील पूर्ण डॉक्युमेंट आवश्यक लागतील. याशिवाय तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. पण नेमका अर्ज कसा करावा? या योजनेचा अर्ज कसा करावा? डेअरी फार्मिंग कर्ज योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला NABARD च्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. NABARD च्या मुख्य पानावर आल्यानंतर तुम्हाला माहिती केंद्र असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. यानंतर या योजनेच्या पेजवर जाऊन अर्ज भरावा लागेल. सर्व आवश्यक ती कागदपत्रे जोडून फॉर्म सबमिट करायचा आहे. NABARD कडून अर्जाची मंजुरी आल्यानंतर तुम्हाला तुमचे खाते असलेल्या राष्ट्रीयीकृत बँकेत भेट देऊन तुमचा अर्ज सादर करायचा आहे. बँकेतून अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा केले जातील. Dairy farming loan Yojana शेतकरी आणि पशुपालक या माध्यमातून ते डेअरी उद्योगात गुंतवणूक करून आपली उत्पन्न वाढवू शकतात. सरकार आणि बँका दोन्ही या योजनेला यशस्वी करण्यासाठी विविध प्रकारच्या मदतीची हमी देत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून अर्जाचे डॉक्युमेंट पात्रता तसेच अर्ज कसा करावा याबद्दल माहिती बघितली. जर तुम्हाला काही अडचण आली तर कमेंट करा. पण सर्वात अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटा ऑलवर सेट करायला विसरू नका. तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.